नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
शेड्याळ तालुका जत येथील विवाहित अश्विनी संजय तेली वयवर्ष पंचवीस हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल पतीसह चार जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विवाहितेने शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी आत्महत्या केली. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात मयताची आई महादेवी हनुमंत माडग्याळ राहणार जाडर बोबला तालुका जत यांनी फिर्याद दिली आहे. अश्विनी हिने त्रासास कंटाळून आत्महत्या केल्याचं फिर्यादीत म्हटलं असून संशयित आरोपी पती संजय चनगोंडा तेली, सासू सुवर्णा सचिन चनगोंडा तेली व अक्षता चनगोंडा तेली याच्या विरुद्ध तक्रार दाखल केल्याने गुन्हा दाखल झालाय. महादेवी यांची मुलगी अश्विनी हीच मागील तीन वर्षापासून ते दिनांक पाच जानेवारी यांनी फिर्यादीच्या मुलीस तुझ्या माहेरच्याकडून तीन तोळे सोने व पन्नास हजार रुपये घेऊन ये असं म्हणून वारंवार भांडण करून मारहाण करून तिला शारीरिक व मानसिक त्रास देऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलंय. अधिक तपास जत पोलीस करत असून रात्री उशिरापर्यंत कुणासही अटक करण्यात आली नव्हती.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.